Hi
Hello sir.
Hello sir.
कैसी हो संयुक्ता संयुक्ता
सर ठीक हूँ.
तुला मराठी कळतं ना
हो हो.
आणि गावंडे तुझ्या बरोबर आहेत ना कोच
मी Mansi Gawande.
Yes yes congratulation both of you तुम्ही ब- इंडियाचं नाव उज्ज्वल करण्यासाठी मुंबईमधून थेट तिकडे गेलात आणि अत्यंत बालपणापासून या सगळ्या सुविधा तुम्ही या ठिकाणी निर्माण केल्यात.
Thank you sir.
तर तुमचं दोघींचंही अत्यंत मनापासून अभिनंदन. आणि जेव्हा केव्हा मुंबईला याल तुम्हाला बेस्ट ऑफ लक.
धन्यवाद सर.
तुम्ही जेव्हा केव्हा मुंबईला याल तेव्हा मला एक just give me the message I will come to meet you.
Sir thank you sir.
Thank you so much.
हा आणि कुठे काही लागलं तर अ, या ठिकाणी एक क्रीडा मंत्री म्हणून मला या ठिकाणी सुविधा काही लागल्या तर त्यासाठी मला फोन करा. हा माझा नंबर तुम्हाला आला असेल त्या दृष्टिकोनातून तुम्ही फोन करा, मी तुम्हाला सगळी मदत या ठिकाणी उपलब्ध करून देईन.
नक्की sir thank you so much.
आणि अजितदादा राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, त्यांच्या वतीने तुम्हाला मनापासून शुभेच्छा.
Thank you sir.
Thank you so much.
मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री हा and go ahead best of luck.
धन्यवाद sir. आम्ही नक्की प्रयत्न करू छान परफॉर्मन्स द्यायचा आणि भारताचं आणि आपल्या महाराष्ट्राचं नाव अ, रोशन करायचं.
Thank
हा माझी माझी अपेक्षा आहे की महाराष्ट्राचं नावलौकिक तुम्ही कमावा मिळवावा आणि त्या दृष्टिकोनातून मेहनत करून आणि ते आपल्याला गोल्ड मेडल कसं मिळेल या दृष्टिकोनातून प्रयत्न करावे.
हो सर, हो सर.
हा please go ahead and best of luck.
Okay
thank you so much sir.
thank you sir.
Thank you thank you thank you bye.
Okay bye.